अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपले स्वामी महाराज जे आहेत तर त्यांच्या लीला खूप आहेत. त्यांचे अनुभव बऱ्याचशा महिलांना, दादांना, ताईंना आलेले आहेत. बरेचसे लोक कमेंट करून त्यांचे जे अनुभव आहे ते सांगत असतात. तर बघा, रोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही स्वामींचे हे जे शब्द आहे ते फक्त तुम्ही 11 वेळेस जर बोलले ना तर तुम्ही किती पण मोठ्या अडचणीमध्ये असू द्या, किती पण मोठं दुःख तुमच्या घरावर आलेलं असेल, कितीही काही तुमच्या घरामध्ये मोठ्या अडचणी आलेल्या असतील तर त्यातून तुम्ही मुक्त व्हाल. 100% उपयोगी ठरणारा आणि फायदेशीर असा हा उपाय आहे आणि अतिशय सोपा, अगदी आपण चालू चालू करता येईल असा हा उपाय आहे. बघा, मी सगळ्यांना 1 जानेवारीलाच तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर केला होता की रोज आपण 5 मिनटं तरी आपल्या स्वामी महाराजांना दिले पाहिजे. आपण फक्त रोज 5 मिनटं दिल्यामुळे आपल्या दिवसातले फक्त जर तुम्ही हे 5 मिनटं तुम्ही स्वामींना दिले तर तुमचं आयुष्य बदलून जाईल. तुम्ही हे जेव्हा सुरुवात कराल तर त्याचा अनुभव तुम्हाला 100% येईल. बऱ्याचशा महिलांनी, ताईंनी, दादांनी याची सुरुवातसुद्धा केलेली आहे. बघा, आपण कुठली पण काही पूजा करतो आणि बऱ्याच आपला स्वामींवर विश्वास असतोच. आपण अगदी श्रद्धेने, भक्तिभावाने पूजा करत असतो, स्वामींसाठी सेवा करत असतो आणि स्वामींना तुम्ही जे काही मनापासून सांगतात तर ते ऐकतातच. कारण स्वामी हे अतिशय मायाळू, दयाळू आहे. ते आपले वडील आहेत, ते आपले आजोबा आहेत, ते आपले आई आहे, सगळं काही आपले आहे आणि ते आपल्या भक्तांवर प्रेम करतातच. त्यांच्यासारखी माया जी आहे ना ती कोणाकडेच नाही आहे. तर त्यामुळे बघा, तुम्ही जर 5 मिनटंसुद्धा स्वामींची सेवा केली ना तर ती वाया जात नाही. आपण केलेल्या सेवेचा एक एक क्षणाची परतफेड आपले स्वामी महाराज आपल्याला करत असतात. आणि माझा स्वतःचा सुद्धा अनुभव आहे. मी तुम्हाला बऱ्याचदा सांगत असते की स्वामींची फक्त तुम्ही सेवा करायला लागा, त्यांच्याकडे मागूसुद्धा नका की मला हे पाहिजे ते पाहिजे. काय तुम्हाला पाहिजे आहे, तुम्हाला काय योग्य आहे ना ते बरोबर स्वामी तुमच्या उंजळीमध्ये टाकत असतात. तर त्यामुळे फक्त तुम्ही स्वामींची सेवा करा, एक वेगळी ऊर्जा आपल्या अंगामध्ये येते. आणि बघा, रोज रात्री झोपताना तुम्हाला मी काही एक शब्द सांगते आहे, 2 वाक्य सांगते आहे, ते तुम्हाला म्हणायचे आहे. बऱ्याचशा लोकांच्या, ताईंच्या, दादांच्या तोंडावर हे वाक्य नेहमी असतं. रोज फक्त तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा संध्याकाळचं जेवण वगैरे सगळं झाल्यानंतर रात्री आपण झोपायला जातो, अंथरुणात गेल्यानंतर तुम्हाला झोपण्याआधी फक्त 11 वेळेस तुम्हाला अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे फक्त तुम्हाला म्हणायचं आहे. तुम्हाला माहिती हे वाक्य कशातलं आहे? आपल्या तारक मंत्रामधलं आहे. दिवसभराची धावपळ, कसलंही टेन्शन, नोकरीचं टेन्शन, शिक्षणाचं टेन्शन, काही कर्जाचं टेन्शन, काही असेल तरी पण तुम्ही जेव्हा रात्री झोपायला जातात तर तेव्हा अंथरुणावर गेल्यावर फक्त तुम्हाला 11 वेळेस अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी अशक्य शक्य करतील स्वामी, मी स्क्रीनवर पण देते. तर हे तुम्हाला म्हणायचं आहे. बघा, तुमच्या हे जर तुम्ही सुरुवात केली ना तर तुमच्या डोक्यावर किती पण मोठं टेन्शन असेल, काही असेल, तर ते उद्याच्या सकाळी तुमच्यासोबत राहणारसुद्धा नाही. एवढी ताकद या वाक्यामध्ये आहे. फक्त तुम्ही मनामध्ये कुठलीही शंका न आणता आणि मनापासून हा जर उपाय केला ना तर 100% तुम्हाला त्याचा फायदा येईल. आणि बघा, सर्व दुःखांपासून आपले स्वामी आपल्याला वाचवतात. स्वामी सगळं काही बघत असतात. वाईटांसोबत ते वाईटच करतात, चांगल्यांसोबत ते चांगलंच करतात. तर त्यामुळे बघा, सगळं काही सोडून रात्री झोपताना आपल्या डोक्यातले सगळे विचार थांबवून आपल्याला फक्त 5 मिनटं लागतील या गोष्टीसाठी तुम्हाला हे वाक्य म्हणायचं आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. बघा, या वाक्यामध्ये सगळं काही दडून बसलेलं आहे आणि हे एक वाक्य जे आहे ना ते आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठी ताकद आपल्याला आणू शकतं. दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला हे बोलायचं आहे, तुम्हाला चमत्कार नक्कीच दिसून येईल. आणि खरंच हे वाक्य चमत्कारिक आहे. 11 वेळेस फक्त तुम्ही बोलायला सुरुवात करा. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे कधी पण तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही खूप एकटे पडलेले आहात, तुमच्यासोबत कोणीच नाही आहे, तुमचं सगळं संपलेलं आहे, अतिशय नकारात्मक विचार तुमच्या मनामध्ये येत आहेत, खूप रडावं असं वाटतंय, खूप एकटं पडल्यासारखं वाटतंय, खूप फ्रस्ट्रेट झालेलं आहात, तर त्यावेळेस तुम्ही स्वामींचा तारक मंत्र नक्की ऐका. तुम्ही मोबाईलवर लावा चालेल, किंवा तुम्ही हे एक वाक्य म्हणा, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य शक्य करतील स्वामी. बघा, हा एक मंत्र म्हणता येईल किंवा हे एक स्तोत्र म्हणता येईल, तुम्ही काही म्हणा याला, पण हे वाक्य तुम्ही म्हणत जा. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा आठवेल तेव्हा तुम्ही हे एक वाक्य म्हणत जा. हा अनुभव भरपूर भक्तांना, आपल्या स्वामी भक्तांना आलेला आहे. तुम्ही रात्री झोपताना जर हे म्हणण्याची जर तुम्ही सवय लावून घेतली ना तर 100% तुम्ही मला स्वतः कमेंट करून सांगाल की ताई मी असं असं करायला सुरुवात केली आणि मला असा असा अनुभव आला. या 1 ते 2 वाक्यांमध्ये इतकी ताकद आहे ना की आपलं सगळं जीवन पलटून टाकण्याची ताकद त्यामध्ये आहे. कितीही आपण दुःखामध्ये असू ना तरी पण त्यातून स्वामी महाराज आपल्याला ओढून बाहेर काढतात. फक्त आपल्याला काय करायचं आहे की त्यांची आठवण आपल्याला करायची आहे, त्यांना आपल्याला विसरायचं नाही, त्यांचं स्मरण आपल्याला उठता बसता आपल्याला त्यांचं स्मरण करायचं आहे. मी म्हणत नाही की अगदी तुम्ही दीड दीड दोन दोन तास देवासमोर बसून ही सेवा करा, ती सेवा करा, कारण मला माहिती आहे की पूर्वीसारखं आता नाही राहिलेलं आहे. आपल्याला अजिबात कुठल्याही गोष्टीसाठी म्हणजे दिवस जो आहे ना तो आपल्याला कमी पडतो. मुलांचं शिक्षण म्हणा, मुलांचा अभ्यास, आपली नोकरी, त्यानंतर स्वयंपाक पाणी, या सगळ्या गोष्टी. किती तुम्ही बाई लावा कामाला, पण तरी पण असं झालं ना आजकालचं जीवन की आपल्याला दिवस जो आहे तो कमी पडतो. तर त्यामुळे या धकाधकीच्या जीवनामध्ये फक्त हे 5 मिनटं या गोष्टींना तुम्ही अंगवळणीला लावून घ्या, तुम्हाला खूप रिलॅक्स वाटेल. खूप गोष्टी, खूप टेन्शन, खूप जे आहे ना असे मोठे मोठे अडचणी वगैरे जे तुमच्या आयुष्यामध्ये लिहून ठेवलेले आहे नशिबामध्ये, तर ते आधीच तुमच्यापर्यंत येणारच नाही, ते पळून जातील. तर इतकी स्वामींच्या सेवेमध्ये ताकद आहे. बऱ्याचशे असे काही ताई आहेत, दादा आहेत की त्यांनी मला अनुभव शेअर केलेले आहे की ताई आमच्या घरामध्ये सेवा अजिबात देवाचं काही केलं जात नाही, पण मी असं असं करायला लागले आणि असे चांगले दिवस आता आमच्यावर आलेले आहेत. असे दुःख माझ्या आयुष्यामध्ये होते आणि आता माझ्यावर असे इतके चांगले दिवस आलेले आहेत. अतिशय तुम्हाला काटा येतील अंगावर, इतके काहींचे अनुभव जे आहे ना ते खूप म्हणजे ऐकाल तर तेव्हा तुम्ही थक्क व्हाल की एवढी स्वामींची लीला असते का. म्हणजे तुम्ही फक्त 5 मिनिटाची सेवा करा, मी म्हणत नाही की तुम्ही एवढं करा तेवढं करा, नाही, फक्त तुम्ही रोज 5 मिनटं आपल्या स्वामींना द्या. नक्कीच तुमच्या या 5 मिनिटाचं स्वामी सोनं करून टाकतील, तुमचं आयुष्य अगदी बदलून जातं. तर म्हणून मी नेहमी विनंती करून सांगत असते की तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात करा, सगळं काही स्वामी तुम्हाला देतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि आजपासूनच तुम्ही ही गोष्ट रात्री झोपण्याआधी कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.